Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय chavadi news dot com. एक अत्यंत अनोखी बातमी, चमत्कार. जेव्हा जेव्हा गर्भवती महिला हनुमान चालीसा ऐकते तेव्हा तेव्हा तिच्या पोटातलं बाळ पाय मारू लागतं. व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओ बाबतीत जाणून घेऊया सविस्तर. जेव्हा एखादी महिला गर्भवती असते तेव्हा तिच्या गर्भात वाढणारे बाळ विविध प्रकारच्या लीला करत असतं. अशा सोशल सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ जबरदस्त व्हायरल होत आहे. यात एक गर्भवती महिला तिच्या मोबाईल फोनवर जेव्हा हनुमान चालीसा वाजवते तेव्हा तिच्या गर्भात वाढणारे बाळ पाय मारू लागते. तसेच याउलट ती जेव्हा बॉलिवूड गाणे वाजवते तेव्हा बाळाकडून कोणताही प्रतिसाद मिळत नाही. इन्स्टा अकाउंटवर हा व्हिडिओ व्हायरल करण्यात आला आहे. हा व्हिडिओ अनेक लोकांनी बघितला आहे. या व्हिडिओवर इन इन्स्टा युजर्स विविध प्रकारच्या कमेंट करत आहे. या व्हिडिओला एक कोटीहून अधिक व्ह्यूज तर सहा लाखाहून अधिक लाईक्स मिळाले आहेत. याशिवाय लोक अनेक प्रकारच्या प्रतिक्रियाही देत आहेत. एका युजरने म्हटलं आहे, वा, मुलाला योग्य मार्ग माहीत आहे, हनुमानजी त्याला आशीर्वाद देवोत असं लिहिलंय. तर बहुतांश लोकांनी जय श्रीराम असं लिहिलं आहे. महत्त्वाचं म्हणजे जेव्हा संबंधित महिला तिच्या फोनवर सर्वप्रथम स्त्री टूमधील आज की रात हे गाणे वाजवते तेव्हा मूल कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद देत नाही. मात्र यानंतर जेव्हा हनुमान चालीसा वाजवली जाते तेव्हा पोटातील बाळ पाय मारू लागतं. एकंदरीतच हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावरती व्हायरल होतोय आणि या व्हिडिओवरती मोठ्या प्रमाणावर कमेंट देखील केल्या जात आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आणि आता ऐकूया आपण की नेमकं ही महिला ज्यावेळी हे गाणं बॉलिवूडचं वाजवते त्यावेळी काय प्रतिक्रिया येते आणि हनुमान चालीसा वाजवते त्यावेळी काय प्रतिक्रिया येते. एकंदरीतच हे आता ओरिजिनल ऑडिओमध्ये आत्ता तुम्ही ऐकणार आहात.
बोलो बोलो ना.
इधर आओ, एक चीज दिखाती हूँ, इधर आओ। ये देखो, अभी ये ये मैंने प्ले किया.
हाँ, कहाँ पे?
अब यहाँ पे देखो, पेट पे कुछ हो रहा है?
नहीं, कुछ भी नहीं रखी हूँ.
कुछ नहीं हो रहा है ना? अभी कुछ हुआ?
नहीं.
कुछ नहीं हुआ ना? अब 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 देखना, अब देखना, अब.
ये ये बाबू, कैसे ये पॉसिबल है? जय बजरंगबली की.